नमस्कार दर्शक हो, कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.
जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
ताई
गायकवाड हे माहेरचं आडनाव आहे. मी ह्या निवडणुकीमध्ये म्हणजे खूप छान वातावरण आहे. माझी जन्मभूमी खेड राजगुरुनगर आहे, कर्मभूमी पण माझी खेड राजगुरुनगर आहे. मी जिथे जिथे जाते तिथे मला खूप चांगला प्रति प्रतिसाद भेटतोय आणि वातावरण एकदम मस्तपैकी अनुकूल आहे.
छान आहे, अनुकूल आहे. बरं ताई, विकासाच्या मार्गावरती संस्कृतीचे माहेरघर असणाऱ्या पुणे जिल्ह्याच्या उत्तरेकडील वैभवसंपन्न तालुका म्हणजे हा खेड तालुका आहे. अनेक संत जन्माला जन्माला आलेले आहेत आणि तुम्ही आत्ताही सांगितलं की माझी जन्मभूमी पण हीच आहे आणि माझी कर्मभूमी पण येत आहे, कारण जन्माचं म्हणजे गाव पण राजगुरुनगर आणि पोस्ट पण राजगुरुनगर या मातीत तुम्ही जन्माला आलेला आहात. तर तुम्ही उद्या नऊ प्रभाग प्रभागामध्ये कमळ हे चिन्ह घेतलेलं आहे, ते तुम्ही कशा पद्धतीने फुलवणार आहात?
शिवाजीदादा मांदळे अध्यक्ष यांनी माझ्यावर खूप मोठा विश्वास दाखवलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीने पण माझ्यावर खूप मोठा विश्वास दाखवलेला आहे. महेशदादा लांडगे यांनी पण माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे, तो मी सार्थ करण्याचा प्रयत्न करते. आणि मी एक सर्वसामान्य गरीब कुटुंबातली मुलगी आहे. आज मी शैक्षणिक पातळी असो, तुमच्या गावातली महिलांचा कुठलीही घरगुती प्रॉब्लेम असू द्या, तुमचा शेत अजून वैद्यकीय असू द्या, तुमचा महसूलमध्ये सर्व कामे मी निष्ठेने आणि प्रेमाने करेल, त्याचा मला अनुभव आहे.
सर्व कामं.
त्या अनुभवाचा मी माझ्या प्रत्येक महिलेच्या घरी कसा उपयोग होईल त्यासाठी मी जास्त प्रयत्न करणार आहे.
बरं ताई, तुम्ही आता सांगितलं की गरिबाच्या मुळाशी गेल्याशिवाय समाज कार्य करता येत नाही आणि सामाजिक धार्मिक कार्याची तुम्हाला एक आवड आणि सवड आहे. संधी, बदल आणि निवड. संधी दिसताच बदल करता आला तर निवड आपोआप झाल्याशिवाय राहत नाही. तुमचा काय ना म्हणजे विजयी झाला आणि तुम्ही त्या उंबरठ्याचं पाऊल उचलल्याच्या नंतर पहिली तुमची ठोस भूमिका काय असणार आहे?
ठोस भूमिका महिलांचा पहिला प्रश्न पाण्याचा आहे, तो सोडवण्याकरता मी प्रयत्न करणार आहे. दुसरी गोष्ट, शैक्षणिक बाबतीत पण मला बऱ्याच जणांचं सांगितलं की ताई तुमची मुलगी एक उच्च शिक्षित एम बी बी एस डॉक्टर शिकत आहे, आम्हाला त्याचा खूप मोठा सार्थ अभिमान आहे. तर आमची मुलंसुद्धा कुठेतरी तुम्ही प्रयत्न केला तर आज उच्चस्तरीय होतील असं आम्हाला तुमच्याकडनं अपेक्षा आहे. तर त्यांना मी बऱ्यापैकी सगळ्या महिलांना सांगितलं की ते मी तुमची अपेक्षा पूर्ण करू शकते, त्याचा प्रयत्न करणार. आणि अजून बऱ्यापैकी ज्यांचं काय काय असेल महिलांबाबतीत त्याच्यावर मी जास्त काम करणार आहे.
बरं ताई, सांगितलं की मी निवडून आल्याच्या नंतर की माझी जी जिद्द आहे, ज्या लोकांच्या अडीअडचणी ते सोडवण्याचं मी काम करणार आहे. परंतु ताई, तुम्हाला एक जाता जाता एक असा एक प्रश्न विचारितो की आज सरकार सत्तेमध्ये आज घर घरचा एकच नारा आणि नरेंद्र मोदी साहेबांनी काय केलेले आहे, लाडक्या बहिणीची योजना अंतर्गत आणलेली आहे. लोकांना आज अन्नदाता सुखी भव, म्हणजे चार दिवस सुखात गेले, चार दिवस दुखात गेले, हिशोब करतो आहे किती शेकडो वेळा चंद्र आला, रात्र फुलली, रात्र धुंद झाली, तारे फुलले, परंतु माणसाची जिंदगी अर्धी भाकर शोधण्यातच बर्बाद झालेली आहे. आणि आपलं सरकार ज्या वेळेला आलं त्यावेळेला आज लोकांना विनामूल्य मोफत धान्य मिळत आहे, तर त्या अनुषंगाने आपल्याला त्याचा कितपत फायदा होईल?
त्याचा नक्कीच फायदा होईल. आणि जे देवेंद्रजी व फडणवीस साहेब आहेत त्यांनी लाडक्या बहिणीसाठी ज्या ज्या सुविधा शासनाकडनं चालू केलेल्या आहेत त्या सुविधा मी प्रत्येक महिलांच्या घरी पोहोचवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहे.
ताई धन्यवाद, अभिनंदन. तुम्ही आता सांगितलं कारण ताई यश कधी दूर न राहावे, कीर्तीला असा आकार यावा आणि तुम्ही फुललेला प्रत्येक क्षण साकार व्हावा, ह्या तुम्हाला आमच्या महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज कुलस्वामिनी यमाईतर्फे हार्दिक महाराष्ट्र.
जय श्रीराम, जय महाराष्ट्र.
साहेब,
समाजकार्य करायची खूप आवड आहे पहिल्यापासून. ती मा अध्य महाराष्ट्र नाभिक महामंडळाची पण अ, तालुका अध्यक्ष आहे. मी पुणे जिल्हा महाराष्ट्र नाभिक महा युवक अध्यक्ष आहे. आणि आमच्या दोघांना म, पहिल्यापासूनच सामाजिक कार्य करायची आवड आहे. दुसरी गोष्ट, तिने मला वारंवार सांगितलं आहे की आपण आपल्या खेड शहरासाठी काहीतरी करायचं आहे आपल्याला आणि राहायचं. आणि योगायोगाने नशिबाने असं झालं की आरक्षण महिला पडलं, म्हणजे ते खरं तिच्या पथ्यावर चाला असं मला म्हणावं लागेल. आणि ती स्वप्न राजगुरुनगर ती नक्कीच साकार करेल. वार्डामध्ये किंवा आ, पूर्ण राजगुरुनगर शहरामध्ये जे काय मूलभूत गरजा आहेत की आपल्या इथं टॉयलेट बाथरूम जे आहेत तिथं चांगल्या स- टॉयलेट बाथरूमच्या सुद्धा सुविधा नाही आहेत जवळजवळ, आणि असल्या तरी तिथं स्वच्छता नाही आहे. तर ते पण तिने वारंवार बघितलं. तिला पण कोर्टामध्ये बऱ्याच वेळा तिला अ, गेलेली काही कारण महिलांच्या काही प्रश्न घेऊन गेलेले वकिलांकडे जायचं असं ते पण ते ती काम करत असते. तर ते तिची इच्छा ती आता जवळजवळ पूर्ण झाल्यासारखंच आहे. आणि जिथं जिथं जाते तिला आशीर्वादरूपी लोक अक्षरशः तिचे ना डोक्यावर हात ठेवून सांगतात, तू बरं झाली आली, तू काहीतरी करणार असं आम्हाला शंभर टक्के वाटत आहे. आज चौका चौकात जरी गेलं तर लोक तिला असे म्हणतात, खरंच तू लहानाची मोठी चौकात झालेली आहेत, वार्डात सुद्धा तू का.
तरी गुलाबाला आली लाल कळी आणि खेडच्या दरबारी आता तुमची पत्नी लईच भारी उमेदवार म्हणून प्रत्येक लोक त्यांना काय करतात, आपला आनंदाने तुमच्याजवळ हे करतात.
हो, अगदी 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 तसंच.
पण साहेब, मला तुम्हाला एक जाता एक प्रश्न असा विचारायचा आहे की आज सर्वसामान्य गोरगरिबांची कंबरडं मोडलेलं या महागाईमुळं, आणि आज गरिबाच्या रो म्हणजे तुम्ही गरिबाच्या मुळाशी जाऊन समाज कार्य करणार आहात, परंतु कर भाडं वाढल्यामुळं लोकांना आज त्या घरात म्हणजे घर असावं घरासारखे नको तर नुसत्या भिंती, आणि कर भरून भरून शासनाला काय झाले हे झाले बेजार.
बरोबर.
आता त्या अनुषंगाने तुमचं ते त्या संदर्भामध्ये तुमचं पाऊल आणि तुमच्या मिसेसचं पाऊल काय असणार आहे?
आमच्या दोघा नवरा बायकोंचं त्या संदर्भात घरात सुद्धा चर्चा आल्या की आज एवढा मोठा कर वाढलेला आहे, आणि लोक अक्षरशः म्हणजे कर भरण्यासाठी डोळ्यात त्यांचे अश्रू येत आहेत, एवढा मोठा कर वाढलेला आहे. तर त्या कर कर कमी करण्यासाठी आम्ही दोघंजण शंभर टक्के प्रयत्न करणार की ती लोकांना त्याचा फायदा झाला पाहिजे आणि कर कमी झाला पाहिजे.
साहेब धन्यवाद. तुम्ही आता सांगितलं, कारण तुम्ही कोणत्या संघटनेचे अध्यक्ष आज सांगितलं?
मी महाराष्ट्र नाभिक युवक जिल्ह्याचा अध्यक्ष आहे. मी भरपूर कार्यक्रम भरवतो, पुण्यामध्ये भरवतो, जेवढे समाज जिल्ह्यामध्ये आहेत प्रत्येक ठिकाणी जाऊन मी तालुक्यामध्ये जाऊन कार्यक्रम भरवायचा प्रयत्न करतो.
साहेब आपलं नाव सांगा ना.
माझं सुनील दिगंबर वाळू.
घोडके पत्रकार, महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.